नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी आज तुम्हाला ना छोटीशी छान अशी रेसिपी दाखवणार आहे. तर शिल्लक राहिलेल्या किंवा उरलेल्या आपले जी काही चपाती असते सकाळची संध्याकाळी किंवा संध्याकाळची सकाळी करण्यासाठी आपण हा नाश्त्याचा म्हणजे पदार्थ करू शकतो. तर चपाती आहे ना 3 शिल्लक राहिलेल्या, तर मी आहे ना त्याला तुकडे करून भिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर इथं कांदा चिरून घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला म्हणजे घालू वाटलं तर आपण लसूण पण त्यामध्ये घालू शकतो. आणि नंतर भिजवलेले 10 मिनटं तुकडे भिजू दिले आणि त्यानंतर आहे ना मिक्सरमधनं काढून घेतले मी. आणि आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती तापायला. कढई छान अशी आपली तापली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. जिरी मोहरी छान तडतडली की त्यामध्ये ना आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तर तो कांदा टाकून घ्यायचा. छान असा कांदा पण आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. चांगला कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये. कांदा थोडासा परतलाय, आता हिरवी मिरची टाकून घेते याच्यामध्ये. तर हिरवी मिरची पण छान अशी आपल्याला परतून घ्यायची. हिरवी मिरची परतली की त्यामध्ये आपल्याला आहे ना हळद घालून घ्यायची आणि छान असं ते पण चांगली हळद सगळीकडे मिक्स करून घ्यायची आपल्याला त्यामध्ये. हळद आता परतून घेतलेली, त्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि कढीपत्ता असेल तर एकदम छान, खूप छान असं स्वाद येतो त्याच्यामध्ये. तर आता कढीपत्ता तर नव्हता माझ्याकडे, तर कोथिंबीर टाकून घेतली आहे मी थोडीशी आणि वरतून शेवटीला टाकण्यासाठी थोडीशी ठेवून द्यायची. तर आता कोथिंबीर पण चांगली त्यामध्ये परतून घेतली मी. आणि नंतर आपल्याला जे तुकडे आहेत आपण बारीक केलेले मिक्सरमधून, ते तुकडे आहेत ना तर आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहेत आणि चांगलं त्याला पण मिक्स करून घ्यायचं आपल्याला, एकजीव करून घ्यायचे सगळे, म्हणजे हळद ते सगळं मिक्स झालं पाहिजे तुकड्यांमध्ये ते. आणि वरतून आहे ना थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठाड कुटलेलं असतं ना भरडं, तर ते टाकून घ्यायचं मोठाड कुटलेलं, बारीक असं नाही टाकायचं, थोडं थोडं शेंगदाणे दिसले पाहिजे असं मोठं टाकून घ्यायचं. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटं आहे ना बारीक गॅसवरती आहे ना त्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आपल्याला ते तुकडे. त्यानंतर मग खायला तयार होतील आपले छान असे उरलेल्या चपातीपासून केलेले तुकडे. आमच्या इकडे तर तुकडेच म्हणते त्याला. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.